बिंदास निर्भीड. भारताने दहशतवाद्यांची अड्डे उद्ध्वस्त केले आहेत. पाकिस्तान हवाई हद्दीत घुसून हिंदुस्थानी लढाऊ विमानांनी एक हजार किलोपर्यंतच्या विस्फोटकांनी हल्ला केला. पहाटे साडेतीन वाजता बारा मिराज विमानांनी बालाकोट भागात हे हवाई हल्ले केले आहेत. या हवाई हल्ल्यामध्ये जैश ए मोहम्मदचे दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त झाल्याचं वृत्त आहे. मिराज दोन हजार या बनावटीच्या विमानांनी हा हवाई हल्ला केला आहे. हिंदुस्थानी हवाई दलाने या हल्ल्याबाबत अधिकृत माहिती दिली नाही, मात्र एएनआय या वृत्तसंस्थेने याबाबत वृत्त दिले आहे. या हल्ल्याचे शिऊर येथे स्वागत करण्यात आले असून फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. टी एम एम एच बिंदास करिता प्रतिनिधी सौरभ लाके, शिऊर, औरंगाबाद.
भारतीय वायुदलाने पाकिस्तानच्या हद्दीत घुसून जो हल्ला केला आणि जैश मोहम्मदचे जे ठिकाणे उद्ध्वस्त केले त्याबद्दल भारतीय वायुसेनेचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि यापुढेही असाच पाकिस्तानमधली जे काही अतिरेकी आहेत त्या सगळ्या अतिरेक्यांना पाकिस्तानमध्ये घुसून भारतीय सैन्य समाप्त करीन, खतम करीन आणि जो आपण सैनिकांचा बदला या मोठ्या पद्धतीने घेईल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
जे आपण भारत सरकारवर जे प्रेशर होतं आज त्याचा कुठेतरी बदला गेल्या घेतल्यासारखं असं वाटतंय. रवीचा सकाळी सात वाजता फोन आलता मला, जवळजवळ तीनशेचा आकडा आहे सर, तीनशेचा आकडा आहे, म्हणजे चाळीसच्या बदल्यात तीनशे म्हणायला काही हरकत नाही. आज भारतीय वायुसेनेचा जबरदस्त हमला केला, त्या त्यामुळे पूर्ण भारतीय जवळजवळ आनंदितच म्हणावं लागेल.
आज सकाळी साडेतीन वाजता भारतीय हवाई दलाने जे पाकिस्तानच्या अतिरेकी जे हे होते तळ होते तिथं जैश ए मोहम्मदचे ज्या तळावर हल्ला केला आणि सर्व भारतीयांना जो आनंद होता तो गगनात मावण्याचा झाला. त्यामुळे आम्ही सगळं शिवरीतील तरुणांनी इथं शिवाजी चौकामध्ये येऊन आनंदोत्सव साजरा केला आणि भारताच्या लष्कराला अजून शक्ती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आज पहाटे साडेतीन वाजता आपल्या भारतीय हवाई दलाने जो सकाळी हल्ला केला त्या हल्ल्याचा एक आनंद आपण साजरा करण्याकरता आपला तो बदला या ठिकाणी आपल्या त्या सैन्याने घेतला. त्याबद्दल आपल्या शिववासियांच्या वतीनं, सर्व परिसराच्या वतीनं या ठिकाणी आपल्या सर्वांना जास्तीचा आनंद उत्सव या ठिकाणी साजरा फटाके फोडून साजरा केला आणि या आरामखोराला याच पद्धतीनं धडा शिकवला पाहिजे अशी आपल्या सर्व शिवगावच्या वतीनं तसेच परिसराच्या वतीनं या ठिकाणी मी भावना व्यक्त करतो आणि आनंदही मोठा उत्सव या ठिकाणी साजरा करून आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण असंच या ठिकाणी इकडून पुढे आपण त्यांचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही असं सर्वांसमोर या ठिकाणी.